मंडळी धन्यवाद. पहाटेचे 3 वाजले आणि तुम्ही 12 वाजता 11 वाजता कार्यक्रमाला आलेले आहेत. तिथपासून 4 तास झाले तुम्ही उभेच्या उभे. हे जर लोककलेवरती जर प्रेम असेल, लोककलाकारावरती जर प्रेम असेल, तर त्या लोककलाकाराची जाणीव आहे, त्याने त्याचं नैतिक कर्तव्य आहे की त्यानं चांगलंच दिलं पाहिजे. मी तुम्हाला सहृदय आणि भरल्या अंतःकरणानं तुमचे मनस्वी आभार जाहीर करतो की तुम्ही इतका वेळ तुम्ही अजूनपर्यंत थांबलात. मनापासून thank you so much.
आणि बघा, माझ्या अंगावर परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, शहार आहे की हा जो शहार आहे हे एका दिवसात नाही ना झालं माऊली, एका दिवसात प्रेम नाही झालं. तुम्ही कुठचे कोण, मी कुठचा कोण, काय संबंध? आणि तुम्ही इतके पहाटे 3 वाजता जर उभे राहत असाल तर ती भान असलं पाहिजे की मला अजून निरंतर या लोककलेत माझ्या चाहत्यांना, माझ्या रसिकांना, माझ्या लोककलाकारांच्या ह्या आश्रयतांना मला काहीतरी देणं गरजेचं आहे आणि ती जाणीव मी कायम ठेवेन. आता वळूया बुवांकडे. आलं तुम्हाला बोललो, अहो ह्यांच्या पुढे मी बांधलेले आहे, मला माहिती आहे रे काय येऊन बोलणार ते. दररोजचं बॉल झालंय नाही ह्यांचं सगळं, त्यांनी यार्कर टाकला तरी मला अंडर आर्मच वाटतो. एवढा केला बॉल, एवढा केला बॉल, शेर मारला शेर. मला म्हणतात टिंबटिंबच्या पुस्तकाला, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचं कवर आहे आणि म्हणतात हा विकास लांबोरे बुवा शक्ती तुऱ्यात जॉनी लिव्हर आहे. बोललं बोललं ना, जॉनी लिव्हर काय वाईट माणूस आहे काय हो? शून्यातून विश्व निर्माण केलंय. झोपडपट्टीत राहणारा माणूस बॉलिवूडमध्ये विनोदामध्ये सगळ्यात जास्त चित्रपट केले आणि आज माझ्यासारखा धनगरवाड्यावरचा पोरगा, गाई म्हशी राखणारा, दूध लोकांच्या घरी विकणारा, त्याला ऐकण्यासाठी एवढी श्रीमंत माणसं थांबत असतील तर हा शक्तितुऱ्यातला जॉनी लिव्हर चांगला गोष्ट आहे की नाही माझ्यासाठी? एक शेर घेऊ त्यांच्यावर. मी जर जॉनी लिव्हर आहे, एक शेर त्यांच्यावर घेतलेला आहे. अरे मी गरीब आहे, मी लय साधा आहे, म्हणून खिशात माझ्या 20 रुपयाचं बंडल आहे. हा, अरे मी साधा आहे, मी गरीब आहे, म्हणून माझ्या खिशात 20 रुपयाचं बंडल आहे. आणि हा मोरे बुवा या शक्तितुऱ्यातला रानू मंडल आहे. खटक्यावर जाग्यावर पलटी बुवा डिशक्याव असं आहे सगळं. बुवा हे गाणं घेऊ, त्याच्या आधी तुम्हाला बोलत आ लागला रविवार. लय दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, लय दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, अरे तुशाल कुकू काकू देवा मामी आलो. उद्या कुकूच टुकू आहे कुकू, राजापूरला भेटो. तर.
शाहिराने बारी छान प्रकारे केली, एकही शब्द आगाऊ नव्हता. एक होता मांडीवरनं जात घसरत होतं, त्याचं घेतो. बाकी बाकी शाहिराने मान सन्मान ठेवून माझा सोडावं, माझे त्यांनी काशीच करायची ठरवलेली आहे, त्याला मी तयार आहे. पण आया बहिणी समोर असताना, आया बहिणी समोर असताना या माणसाचं हेच कौतुक वाटतं, जीभ घसरत नाही आणि म्हणून तो माणूस तरलेला आहे. आता देऊया पहिला विषय. हा, जे जे कौतुक आहे ना मंडळी, कौतुक. या मला म्हणतात मी माझ्या घरात बारी दिली, मान्य आहे. शाहीर अनेक वर्ष इथे बारी करतात, त्यांनी इथं माझं नाव सुचवलं आणि मनस्वी आभार की तुमच्यामुळं मला एवढी श्रीमंत माणसं मिळाली आणि आज भेट झाली. पहिला विषय गातोय, लक्षात असावं, तीच चाल घेतो. परवा तो उठा नाचायचा आहे. अरे बांगडीवाली, अरे उघडी झाली, अरे बांगडीवाली बाई आहे ना, बाई आहे, डोक्यावर लाल पदर घेऊन आली होती. हा. अरे बांगडीवाली उघडी झाली हिच्या बुरूच्या सवालानं, येता अवकात चव्हाट्यावरती. इथं चव्हाट आहे वरपाटवाडीत, वरच्या वाटवाडीत. हा, सगळी लाज गेली होती, पण माझ्यासारखा आपला फाटका नवरा आहे, सगळं सांभाळून घेतो. पहिली बारी आली, मासक्या मारीत राहिलं, मग आपला येडा वाकडा गरीब आला आणि माणसं ठेवून ठेवली. आणि दुसऱ्या बायकोला केला नाही दुवा सगळा, माणसं बी आणवली माझी. याचं कसं भेटला माझ्या नशिबात काय माहिती. बांगडीवाली उघडी झाली हिच्या बुरूच्या सवालानं, येता अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं. बांगडीवाली उघडी झाली हिच्या बुरूच्या सवालानं, येता अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं, येता अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं.
येता अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं. येता अवकात चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं.
अत्री ऋषीकडे धावत गेली, म्हणते बघा ही विपद आली.
म्हणते बघाई विपद आली, म्हणते बघाई विपद आली.
अनुसया हिच्या आयुष्यात त्रिदेव आले, नग्न अवस्थेत जेवण मागितलं. त्यावेळेला ती दाढीवाला अर्थात अत्रिऋषीकडे गेली. तो विषय आहे, मी दाढीवाला नाहीये, ऐका. अत्री ऋषीकडे धावत गेली, म्हणते बघा ही विपद आली.
म्हणते बघाई विपद आली, म्हणते बघाई विपद आली.
सोडवाना हो व्यापातून, व्हा तुम्हीच माझी रखवाली.
वा तुम्हीच माझी रखवाली, वा तुम्हीच माझी रखवाली.
मंतरून दिलं ऋषीन,
ए
मंतरून दिलं ऋषीन, केला चमत्कार ह्या पाण्यानं. येता अवकात चव्हाट्यावरती, येता अवकात चव्हाट्यावरती, लाज राखली या दाढीवाल्यानं. येता अवकात चव्हाट्यावरती, लाज राखली या दाढीवाल्यानं.
चौकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं. येता अवकात चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं.
बांगडीवाली उघडी झाली, ये बांगडीवाली उघडी झाली हिच्या गुरुच्या सवालानं.
येता अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं. येता अवकात चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं. येता अवकात चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं.